ज्या कळा सोसाव्या लागलेल्या आहेत, ज्या खडतर प्रवासावरती सामना करावा लागलेला आहे, साहेब, तुम्ही सर्वांनी आम्हा तरुण सहकाऱ्यांवरती ज्या पद्धतीने विश्वास ठेवलेला आहे, मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना एकच ग्वाही देऊ इच्छितो की जिल्ह्याला 10-12 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं सोनेरी दिवस मिळालेले होते, त्याच पद्धतीनं सोन्याचे दिवस परत आणल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांसमोर उभा असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या माध्यमातून मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे, माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. पण आपल्या सर्वांसमोर या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून माझ्या भावना व्यक्त करणं मला फार जड जात आहे. मध्ये आमरण उपोषण करावं लागलं. ते आमरण उपोषण केलं, तुम्ही मध्यस्थी केली. राज्य सरकारला गुडघ्यावर आणण्याचं काम आमच्या आमरण उपोषणाने केलं आणि या मतदारसंघासाठी 1.5 TMC अधिकचं पाणी आम्ही आरक्षित करू शकलो. माझ्या समोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते काल परवा कुठेतरी भाषण करत असताना म्हणाले की सकाळी 6 वाजता मटण खाऊन रोहित पाटील उपोषणाला बसले होते, आता हे 6 वाजता मला चारायला आले होते. सावळ ज्या वेळेस आम्ही आमरण उपोषण केलं त्यावेळेसही तुम्ही आमची थट्टा करण्याचं काम केलं. या मतदारसंघामध्ये साहेब एक महाशय आहेत, त्यांनी यापूर्वी 9 दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं आणि 10व्या दिवशी इथंच सिद्धेश्वर मंदिराच्या चौकामध्ये डॉल्बीवर नाचला होता. आता हा संशोधनाचा विषय आहे. 9 दिवस आमरण उपोषण केल्यानंतर माणूस 10व्या दिवशी डॉल्बीवर कसा काय नाचू शकतो? मी सहज माहिती काढली तर माणसं सकाळी घरी जेवायला जायची, दुपारी स्टेजच्या मागे ग्लासभर दूध प्यायची आणि ही आम्ही आमरण उपोषण केल्यानंतर आमची मापं काढायला लागलेली आहेत. विसापूर पुंदीची पाईपलाईन ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस याच पाईपमध्ये उंदरं खेळतील असं सांगायचे. आज साहेब परिस्थिती सांगतो, 9ला पाणी सुटल्यानंतर बापलेक सकाळी 8 वाजता नारळ घेऊन उभा असतात. ही यांची परिस्थिती. गेल्या 10 वर्षातला निष्क्रियपणा यांना लपवता आला नाही, म्हणून या मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना लोकसभेला नाकारण्याचं काम केलं. मी विधानसभेला उभा असताना.